शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी शिवसेनेचा Tractor Morcha, खासदार संजय देशमुख यांच्या नेतृत्वाखाली सरकारवर जोरदार हल्लाबोल. वाशिममध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, पीक विमा मंजुरीसह विविध प्रलंबित मागण्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज शहरात भव्य Tractor Morcha काढण्यात आला. या मोर्चात शेतकरी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. या मोर्चाची सुरुवात वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीपासून झाली. मोर्चा हिंगोली नाका, पुसद नाका, पोस्ट ऑफिस चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पाटणी चौक आणि अकोला नाका मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. घोषणांनी आणि शिस्तबद्धतेने निघालेला हा मोर्चा शेतकऱ्यांच्या असंतोषाचे प्रतीक ठरला. या आंदोलनाचे नेतृत्व यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे खासदार संजय देशमुख यांनी केले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालेल्या भाषणात त्यांनी सरकारवर जोरदार हल्ला चढविला. शेतकऱ्यांचे प्रश्न सातत्याने डावलले जात आहेत. कर्जमाफी, पीक विमा, वीज बिल माफीत सरकार अपयशी ठरले आहे, अशी टीका त्यांनी केली. मोर्चाच्या समारोपावेळी जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी त्वरित कर्जमाफी लागू करणे, पीक विमा मंजूर करणे, नाफेड खरेदीमध्ये झालेली तफावत अशा प्रमुख मागण्यांचा समावेश होता. शेतकऱ्यांना दिलासा मिळावा यासाठी लवकरात लवकर ठोस निर्णय घ्यावा, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. या आंदोलनात जिल्हा शिवसेनेचे पदाधिकारी, विविध तालुक्यातून आलेले कार्यकर्ते तसेच मोठ्या संख्येने शेतकरी सहभागी झाले होते. आपल्या परिसरातील आणि Maharshtra तील चालू असलेल्या घटनांचा अचूक वेध घेण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन.